महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. दोन अल्पवयीनकडून दोन किलो गांजासह एक लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी चालवलेल्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर व सण उत्सव काळात सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणारे लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणारे इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांचेवर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व पोलीस ठाण्यातील सर्व अंमलदार यांना सूचित केले होते. सदर पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सपोफी संभाजी गायकवाड यांना दिनांक वीस दहा दोन हजार बावीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील आंबेडकर उद्यान येथील पाठामागील बोळात रोडवर थांबलेले आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील वरील पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळाले बातमीप्रमाणे आंबेडकर उद्यान येथील पाठामागील बोळात पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता सदर ठिकाणी एक काळ्या रंगाच्या विना नंबर प्लेटच्या मोपेड गाडीवर दोन संशयित इसम थांबलेली दिसून आले. त्यांचा मिळाले बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याचेवर कायदेशीर कारवाई करीत त्यांचेकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा दोन किलो वजनाचा तयार गांजा मालाचा साठा व विना नंबर प्लेट असलेली मोपेड मोटारसायकल असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यांचा तपास केला असता हे अल्पवयीन बालके असल्याचे समजून आले. त्यांचेकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी झटपट पैसे मिळवण्यासाठी व वयाने लहान असल्यामुळे संशय येणार नाही असा अंदाज असल्याने त्यांनी सदरचा तयार गांजामाल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास मानवरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने या वर्षामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाईत लक्षणीय सातत्य राखून प्रभावी कारवाई केली आहे. जनसामान्याच्या प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल वन वन टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.